नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यात अनेक आश्चर्यचकित करणारी प्रकरणं घडत असतानाच आता खरात आडगाव गावात गावगुंडांनी मोठी दहशत माजवली असून या सगळ्याचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बीडमधील माजलगावच्या खरात आडगाव गावात गावगुंडांनी अनेक शेळ्या व डुक्कर पाळले आहेत. शेतकऱ्यांनी पोटच्या पोराप्रमाणे वाढवलेल्या पिकात या शेळ्या आणि डुक्कर हैदोस घालत आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. हा प्रकार गेल्या अनेक वर्षांपासून घडत असला तरी गावगुंडांच्या दहशतीमुळे शेतकऱ्यांनी आतापर्यंत मुकाट्याने सगळं सहन केलं. मात्र अखेर सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येत या विरोधात आवाज उठवण्याचा निर्णय घेतला आहे. सर्व गावकऱ्यांनी या गावगुंडांकडे मोकाट डुक्कर आणि शेळ्यांचा बंदोबस्त करण्याची विनंती केली, परंतु तुमची मला हे सांगण्याची हिंमत कशी झाली असं म्हणत गावगुंडांनी शेतकऱ्यांना मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला. या घटनेचे काही व्हिडिओ देखील समोर आले असून ज्यामध्ये अनेक शेतकरी हे गंभीर जखमी झालेले दिसत आहेत. मात्र या सगळ्यानंतरही पोलिसांनी या प्रकरणाची अपेक्षित दखल न घेतल्याचा आरोपही गावकऱ्यांनी केला आहे. त्याचबरोबर पीडित गावकऱ्यांनी या मोकाट सोडलेल्या डुकरांचा आणि शेळ्यांचा बंदोबस्त करण्याचा ठराव एकमतानं मंजूर केला आहे.
करून टाकली. जवळपास शेतकरी असा मेटाकुटीस आलाय. आता काय रक्ताचं पाणी करायचं, अशी एवढी महागाई झाली, खताचे भाव बघा, हे बघा, आणि पीक आणायचं आणि ते डुकरांनी खाऊन टाकायचं. मग शेतकऱ्याला फाशी घेतल्याशिवाय पर्यायच राहिला नाही आता. आणि हे जवळपास 30-35 वर्षापासून चालू आहे. आणि त्यांना जर नुसतं सांगायला बी गेलं तर ते हानमार करतात, रात्री कोणाला तरी गाठून मारतात. आणि जे समजा जे पाठीमागं जे भांडणं समजा त्यांनी जे घरात घुसून हानमार केली ते गावातील नागरिकाला, तर त्याच्यामध्ये काय आहे, एका मुलांनी व्हिडिओ घेतले होते, तर ते व्हिडिओ तो का घेतले म्हणून त्याच्यासुद्धा घरावर हल्ला केला आहे. त्याचीसुद्धा आमच्याकडं ते NC दाखल केलेली प्रत आहे की त्याच्यासुद्धा घरात तू का व्हिडिओ आमचे हे केले.
प्रशासन काय मागणी होती?
हां, सरकारकडे एवढीच मागणी की बाबा जे गावातील जे समजा जे मोकाट सोडलेले डुकरं आणि शेळ्या ह्यांचा कायमचा बंदोबस्त करावा आणि जे शेतकरी समजा जे ह्याच्यापासून त्रस्त आहेत ह्याचा निवाडा करावा आणि ह्यांचा कायमचा बंदोबस्त करावा, एवढीच माझी मागणी आहे. आणि जर समजा ही जर समजा मागणी जर पूर्ण नाही झाली आणि उद्या जर समजा मसाजोगासारखी जर एखादी घटना झाली तर ह्याला जिम्मेदार पूर्ण शासनच राहील.
या MAHARASHTRA चे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि ह्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, तहसीलदार, ह्या पंचायत समितीचे, माजलगाव पंचायत समितीचे BDO हे पूर्ण प्रशासकीय जबाबदार राहतील.
गावातील या गावगुंडांना स्थानिक आमदारांचा छुपा पाठिंबा असल्याची चर्चा गावात दबक्या आवाजात सुरू आहे. मात्र अनेक वर्षांपासून हे सगळे त्रास सहन करणारे गावकरी मात्र या विरोधात आता आवाज उठवताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता तरी पोलीस प्रशासन अपेक्षित दखल घेईल का असा प्रश्न उपस्थित होताना पाहायला मिळतोय. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.